श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या मेंढीच्या लेंडीच्या नावाने चांगभलं. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या चरित्रावरील आधारित असणारी एकदम सत्य घटनेवरील ही कहाणी आहे. श्री सद्गुरू बाळूमामांनी जमिनीतून चांदीच्या रुपयांचे गाठोडे काढले. तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर शेजारील बेल आयकॉनवरती टच करून आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटतील. श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. सद्गुरू बाळूमामांनी हा चमत्कार त्यांच्या भक्तासाठीच केलेला आहे. श्री सद्गुरू बाळूमामा असं अशक्य असे काहीच नाही, त्यांना शक्य प्रत्येक गोष्ट करता येत होती. कारण सद्गुरू बाळूमामा अशा प्रकारे चमत्कार घडवून आणून त्यांच्या प्रत्येक भक्ताला सन्मार्गाला लावायचे काम ते करत होते. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या मेंढीच्या लेंडीच्या नावाने चांगभलं. जमिनीतून चांदीच्या रुपयांचे गाठोडे काढले. हा चमत्कार लक्ष्मण वडेर यांच्या समोर घडलेला आहे. अनन्य निष्ठवान भक्तांसाठी ईश्वरी अवतारी अथवा संत लोक विलक्षणपणे सृष्टी नियमांना डावलून आणि विश्वास बसणार नाही असे काही घडवितात, यात शंका नाही. अगदी अस्सल वेदांतशास्त्र सुद्धा म्हटले आहे की तो परमात्मा कोणत्याही सामग्री वाचून केवळ आपल्या इच्छेने विश्व निर्माण करतो. त्यामुळे संत चरित्रातील अघटित घटना अशक्य असते. पुढील घटना लक्ष्मण वडेर समक्षच घडलेली आहे. मामांची बकरी बेळगाव बागलकोट या हमरस्त्याने सामरागावजवळून चाललेली होती. त्या काळी उत्तर कर्नाटक भागात विशेष बेळगाव व विजापूर भागात दूर दूरपर्यंत या असामान्य धनगराची म्हणजेच बाळूमामांची कीर्ती पसरलेली होती. सामरा गावाजवळून बकरी पूर्वेकडे चाललेली होती. धनगर वेशातले मामा झपाझप पावले टाकीत बकऱ्यामागून चाललेले होते. एवढ्यात एक अत्यंत गरीब धनगर मामांजवळ आला व म्हणाला, देवा, मला 1000 रुपये हवे आहेत. मला लोकांचे देणे आहेत. मला आपण कृपाळू होऊन या कात्रीतून सोडवा. तुझ्याविना मला दुसरा काहीच आधार नाही. त्या धनगराची स्थिती सर्वज्ञ मामांना कोणी सांगण्याचीच गरज नव्हती. मामा हे अंतर्ज्ञानी असल्यामुळे त्या गरीब धनगराची स्थिती मामांना समजलेली होती. मामांच्या मनात मोठी दया निर्माण झाली होती. त्यांनी आपले योग्य सिद्धी सामर्थ्य जणू बाहेर काढले. घटनेचा साक्षीदार म्हणजेच लक्ष्मण वडेर म्हणतो, मामा जमिनीवर बसले. त्यांनी जमिनीला 3 वेळा काठी मारली. त्या क्षणी चांदीचे रुपये असलेले मोठेसे गाठोडे तेथे निर्माण झाले. चमत्कारच घडून आलेला होता त्या ठिकाणी. म्हणजे सद्गुरू बाळूमामांनीच म्हणजे अद्भुत चमत्कार केलेला होता. ते जमिनीवर आले. तात्काळ मामा त्या गरीब धनगराला म्हणाले, तुला पाहिजे तेवढे रुपये यातून घे. तो धनगर अतिप्रामाणिक होता. त्याने मोजून हवे तेवढेच म्हणजे 1000 रुपयेच त्यातले घेतले. तेव्हा मामांनी पुरेत काय असा प्रश्नसुद्धा धनगराला केला.
एवढेत पुरेत धनगर बोलला. मामांनी जमिनीला पुन्हा 3 वेळा काठी मारली. त्या क्षणी चांदीच्या रुपयांचे ते गाठोडे जसे वर आले तसेच ते अदृश्य सुद्धा झाले. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. जाण्यापूर्वी समाधान पावलेला धनगर लक्ष्मणाला म्हणाला, तुझा फार फार मोठा सावकार आहे. तो दिसतो तसा गरीब किंवा साधा धनगर मानव नाही. श्री संत सद्गुरू बाळूमामांनी अद्भुत चमत्कार घडवलेला म्हणजे जगाचा परमेश्वर. तो या जगाचा परमेश्वर आहे सुद्धा त्या लक्ष्मण वडर इतरांना सांगू लागला. एकनिष्ठपणे सेवा केल्याशिवाय संतांच्या कृपेचा लाभ कधीही होत नाही. कृपेचा अनुभव आल्याशिवाय त्याचे सामर्थ्यसुद्धा इतरांना पटत नाही. पटल्याशिवाय खरे वाटत नाही. या कारणा परंपरेकडे आपण दुर्लक्ष करतो. पुराणे खोटी आहेत का असे आपण सुद्धा म्हणतो. अठराही पुराणे हरिसी गाती असे ज्ञानेश्वर महाराज सुद्धा म्हणतात. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. विश्वासी बसणार नाही अशी श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या चरित्रावर आधारित असणारी कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. श्री संत सद्गुरू बाळूमामांचे भक्त असाल तर श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं कमेंटमध्ये मात्र नक्की लिहा. तुम्ही या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा नक्कीच करा. तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केली नसेल तर शेजारील बेल आयकॉनवरती टच करून आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. Thanks.